कर्ज घेताना तुम्ही कोणते प्रश्न विचारले पाहिजे ज्या कारणामुळे तुमच्यासोबत फ्रॉड होणार नाही. रिड्युसिंग हा शब्द चुकीचा आहे. सो मेजरली तुम्हाला सहा प्रश्न विचारायचा आहे. नमस्कार, मी राहुल, स्वागत आहे आपला तुमच्या चॅनल RN FinProp. एक महत्वपूर्ण टॉपिक घेऊन आलो आहे मी की कर्ज घेताना तुम्ही कोणते प्रश्न विचारले पाहिजे ज्या कारणामुळे तुमच्यासोबत फ्रॉड होणार नाही किंवा तुम्ही आणि संस्था जी loan प्रोव्हाइड करणार याच्यामध्ये गैरसमज होणार नाही. सो मेजरली तुम्हाला सहा प्रश्न विचारायचे आहेत. पहिला प्रश्न की तुम्ही कुठली सेक्टरमध्ये loan घेताय, तुम्ही नॅशनलाइज, गव्हर्नमेंट, प्रायव्हेट कुठल्या सेक्टरमध्ये loan घेताय ते जास्त महत्वाचं आहे. दुसरा, तुमचा रेट ऑफ इंटरेस्ट जो आहे तो फिक्स असणार आहे की फ्लोटिंग असणार आहे. रिड्युसिंग हा शब्द चुकीचा आहे. कुठलाच व्याजदर रिड्युसिंग नसतो. रिड्युसिंग हा इंटरेस्ट असतो आणि सगळे रेट ऑफ इंटरेस्ट रिड्युसिंगच असतात. थोडे थोडे व्याज त्याचा कमी कमी होत जातो. व्याजदराच्या हिशोबाने त्याचा पॅटर्न वेगवेगळा आहे. आणि रेट ऑफ इंटरेस्ट साठी मी एक वेगळा डिफरन्शिएट एक व्हिडिओ बनवेल ज्याच्यामध्ये रेट ऑफ इंटरेस्ट संबंधित गैरसमज तुमचे दूर होतील. तिसरा आणि महत्वपूर्ण टॉपिक जो की खूप कमी तुमच्या उपयोगाला येतो पण जेव्हा येतो तो खूप जास्त येतो, तो आहे इन्शुरन्स. सो तुमचा इन्शुरन्स तिथं घेतला गेलेला आहे की नाही, लाईफ आणि प्रॉपर्टी, आणि तो किती घेतला गेलेला आहे आणि तो loan मध्ये ऍड केलाय की वजा केलाय. एक याच्या आधीच टॉपिकमध्ये मी क्लिअर केला आहे तो पार्ट, पण हा प्रश्न विचारायला विसरू नका. चौथा, प्रोसेसिंग फी. आता प्रोसेसिंग फीला आपण दोन पार्टमध्ये डिवाइड करूया. पहिला लॉग इन, जे की loan मंजूर करायला घेतली जाते, आणि एक loan फायनल sanction जेव्हा आपला होतो आणि आपण तो चेक बुक करायचा असतो तेव्हा डिस्बर्समेंट फी घेतली जाते. या दोन्ही फीला आपण म्हणतो प्रोसेसिंग फी. ती प्रोसेसिंग फी किती आहे आणि ती sanction letter मध्ये कुठं मेन्शन केलेली आहे हे तुम्ही त्यांना विचारू शकता. पाचवा, फोरक्लोजर चार्जेस आहेत का आणि पार्ट पेमेंट चार्जेस आहेत का, आणि जर ते आहेत तर किती महिन्यानंतर ते बंद होतील, आणि जर नाही आहेत तर किती महिन्यानंतर आम्ही ते पैसे भरू शकतो, किती महिन्यानंतर आम्ही फोरक्लोज म्हणजे पूर्ण कर्ज नील करू शकतो आणि किती महिन्यानंतर आम्ही पार्ट पेमेंट थोडे थोडे पैशात भरू शकतो. आता पार्ट पेमेंटला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही एका वर्षात किती वेळा पैसे भरू शकता, की किती वेळाही भरू शकता, काही लिमिट नाही. काही बँक्स किंवा एनबीएफसी आहेत ज्या लिमिट्स आहेत तीन वेळा चार वेळा, आणि हेही विचारा प्रश्न की अमाऊंटची काय लिमिट आहे. सहावा आणि महत्वाचा जो की लिंक आहे तुमच्या loan ला किती खर्च लागणार आहे त्याच्यासोबत, ठीक आहे, की तुम्ही रजिस्टर मॉर्गेज करणार आहे की नोटीस ऑफ इंटिमेशन करणार आहे. दोघांना लागणारा खर्च सेम आहे. रजिस्टर मॉर्गेज हा वकील करतो आणि नोटीस ऑफ इंटिमेशन हे वकील पण करतात किंवा बँके थ्रू असणारी एजन्सी पण करते. झिरो पॉईंट थ्री पर्सेंट ही आहे stamp duty, zero point five percent ही आहे रजिस्ट्रेशन.
ही फी तुम्हाला माहिती असावी आणि याला किती खर्च लागते हे पण तुम्हाला माहिती असावं. आता लोनसाठी कुठले महत्त्वाचे क्वेश्चन विचारायचे आहेत हे मी तुम्हाला सांगितले. तुम्ही कुठल्या सेक्टरमध्ये loan घेताय, तुमचा रेट ऑफ इंटरेस्ट विचारायचं तुम्हाला फिक्स आहे की फ्लोटिंग आहे, इन्शुरन्स संदर्भात महत्त्वाची माहिती विचारायची आहे तुम्हाला, फोरक्लोजर पार्ट पेमेंटची माहिती तुम्हाला विचारायची आहे, रजिस्टर मॉर्गेज करणारे की इक्विटेबल मॉर्गेज करणारे हे तुम्हाला विचारायचे आहेत आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही डाऊट असेल तेही तुम्ही विचारू शकता. शेवटला मी एवढा सांगेल की लोनचे चार्जेस कसे असतात. पहिला प्रोसेसिंग फी आणि लॉग इन फी जे की मी तुम्हाला आता सांगितली आहे. रजिस्टर मॉर्गेजची फी किंवा नोटीस ऑफ इंटिमेशनची फी ही तुम्हाला लागती. स्टॅम्प पेपर अँड नोटरीज तुम्हाला लागतात, त्याच्यामध्ये तुम्हाला इन्शुरन्स एक ॲड केला जातो आणि कोणते संस्था असते त्यांची कन्सल्टन्सी फी घेत असतात ती एक लागते. तर हे खर्च तुम्हाला कर्ज घ्यायच्या आधी माहिती असावं. मी आशा करतो की आता loan घेताना तुम्हाला कोणते प्रश्न विचारायचे आहेत काळजीपूर्वक हे तुम्हाला समजलं असेल. तुम्ही किंवा तुमचा मित्र आता भविष्यात कर्ज घेत असणार किंवा तुम्ही आता घेत असणार तर हे माहिती तुम्हाला माहिती असावी. हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर आपले मित्रमंडळीसोबत शेअर करा, त्यांनाही माहिती असू द्या की loan घेताना कोणते प्रश्न विचारले पाहिजे. असेच व्हिडिओसाठी आमच्या चॅनल RN FinPropला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओला.